पोलिसांसमोरच गौण खनिज चोरी प्रकरणी दोन गटांमध्ये वाद झाल्याचा प्रकार समोर आलाय. यामुळे घटनास्थळी मोठ्या प्रमाणात जमाव जमल्याचं चित्र दिसून आलं. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. यावेळी दोन्ही गटांनी एकमेकांना शिवीगाळ करत बाचाबाची केल्यानं घटनास्थळी तणाव निर्माण झाला होता. धुळे शहरातील लळिंग शिवारातील गट नंबर 78-1 या जागेची शासन नियमाप्रमाणे विनोद मित्तल आणि दिनेश अग्रवाल यांच्या नावानं रीतसर खरेदी झाली होती. गेल्या अनेक महिन्यांपासून या 9 एकर जागेतून भूषण पाटील व अमोल पाटील यांनी मुरुम चोरून नेल्याचा आरोप सेनेचे महानगर प्रमुख सतीश महाले यांनी केला होता. यामुळे महाले यांनी सदर जागेवर जाऊन पाहणी केली. यावेळी त्यांना जागेवरून मुरुम काढण्याचा प्रकार सुरू असल्याचं आढळून आल्यानं त्यांनी पोकलँड मशीन आणि जेसीबी घटनास्थळीच जमा करत महसूल प्रशासनाच्या ताब्यात दिलंय.
गट नंबर 78-1 या जागेचा न्यायालयामध्ये वाद चालू होता. त्या वादाच्या अनुषंगाने न्यायालयाच्या माध्यमातून या ठिकाणी कोर्ट कमिशनर पण त्या जागेच्या बाबतीत नेमला गेलेला होता आणि 78-1 हा जो गट नंबर आहे, या गटाची रीतसर कलेक्टर साहेबांकडून परवानगी प्राप्त करून 9 एकर जागेची खरेदी ही विनोद शेठ मित्तल आणि दिनेश रसिकलाल अग्रवाल यांच्या नावाने रीतसर रजिस्टर खरेदी झालेली. अनेक महिन्यांपासून या ठिकाणाहून या 78-1मधून भूषण पाटील आणि अमोल पाटील राहणार अवधान यांनी यांचे दोघं JCB आणि 3 ते 4 हायवाने दिवस रात्र या जागेतून मुरुम काढत होते अशी आम्हाला माहिती मिळाल्यानंतर ते त्या टायमाला जी माहिती मिळाली ते रात्रीच्या वेळेस उत्खनन करत होते. मला खात्री पटत नव्हती, परंतु आज मी स्वतः समक्ष या ठिकाणी येऊन हे दोघं, एक पोकलँड आणि एक JCB या ठिकाणी रंगेहात पकडलेले आणि दोघं गाड्या त्या ठिकाणी त्यांनी त्या ज्या फॅक्टरीमध्ये ते मुरुम भराव करत होते त्या फॅक्टरीच्या आवारामध्ये ते दोघं हायवासुद्धा त्या लागलेले आहे. या दोघं हायवांनी आणि या पोकलँड आणि JCBनी या अमोल पाटील आणि भूषण पाटील यांनी या आमच्या खाजगी जागेतलीच नव्हे तर पत्रकारांनी आणि प्रशासनाने आत्ताच आज जितेंद्र पापळकर साहेब कलेक्टर महोदय यांनी चार्ज घेतलेला आहे. यांनी अवधानची गावठाण असलेल्या MIDCच्या तलावालगतची जी जागा आहे त्या संपूर्ण जागेचं सुद्धा मोजमाप करावं. तिथला सुद्धा मुरूम कमीत कमी 5-10 कोटी रुपयाचा मुरूम या अमोल पाटीलने आणि भूषण पाटीलने त्या ठिकाणाहून मागच्या 1-1.5 वर्षामध्ये चोरून नेलेला आहे आणि या सगळ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये मुरूम भराव केलेला आहे. आम्हाला या ठिकाणी जास्त काही वादावादीचा विषय नाही आहे. जे पण काही आहे नियमाने या ठिकाणी कारवाई व्हायला पाहिजे. बाकीच्या गोष्टींच्या बाबतीत प्रशासन काय कारवाई करते ते प्रशासनाचं लुकआउट आहे, परंतु आमच्या या जागेतून जेची रीतसर खरेदी विनोद शेठ मित्तल आणि दिनेश रसिकलाल अग्रवाल या नावाने रीतसर जी खरेदी झालेली आहे त्या जागेतून आज मुरुम चोरी करत असताना एवढ्या 1-1.5 महिन्यापासून जे चालू होतं आज रंगे हात दिवसा पकडण्यात आलेलं आहे. पाऊस चालू असताना यांना वाटलं होतं की इथं कोणी येणार नाही.
साधारण किती डंपर इथून?
आज ठिकाणाहून जी मोजमाप जर केलं तर कमीत कमी 400 ते 500 डंपर मुरुम या ठिकाणाहून काढण्यात आलेला आहे. या 78 1 या जागेमधून 400 ते 500 डंपर.
मी जितेंद्र भगवान बांगर, मंडळ अधिकारी भाग आर्वी. आताच गट नंबर 79वरून तक्रार प्राप्त झाली, 78मधून तक्रार प्राप्त झाली की बाबा त्यांच्या गटामधून उत्खनन व अवैध वाहतूक होत आहे. त्याच्यामुळे आम्हाला माहिती मान्य तहसीलदारांनी तात्काळ कळवली आणि आम्ही इकडे पोहोचलेलो आहोत आमच्या टीमसह. आता पुढील जी अनधिकृत गौण खनिज उत्खनन व वाहतूक नियमाप्रमाणे जी कारवाई आहे ते आता आढळलेल्या वाहन आणि असलेल्या गौण खनिजच्या पंचनामा करून पुढील योग्य ती कारवाई तहसीलदार.
दरम्यान महसूल प्रशासनानं देखील या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत कारवाई करण्यास सुरुवात केली. मात्र या दरम्यान दोनही गटांनी एकमेकांना शिवीगाळ करत बाचाबाची केल्यानं या दोनही गटांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाद निर्माण झाला होता. यावेळी पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत वाद मिटवला असून पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन या प्रकरणी पुढील कारवाई करत आहेत. पवन मराठेसह सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.